महाड तालुक्यामध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत असून महाड शहरातील घरफोडी चोरीची घटना ताजी असताना चोरांनी आपला मोर्चा ग्रामीण भागाकडे वळवला असल्याचं दिसत आहे. सविस्तर माहिती अशी की महाड तालुक्यातील वरंध-कुंभार कोंड येथील बाळकृष्ण विजय धनवडे यांच्या शेतातील लोखंडी पोलावरील विद्युत ट्रान्सफॉर्मर चोरट्यांनी लंपास केला आहे. तेवीस डिसेंबर रोजी चोरीची घटना घडल्याची माहिती मिळालेली असून मागील काही महिन्यांपूर्वी M I D C police Thane हद्दीत अशाच प्रकारची चोरी करताना एका चोराला विजेचा करंट लागला आणि यामध्ये त्याचा जळून खाक होऊन मृत्यू झाला. दिलेल्या फिर्यादीनुसार बेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल चोरांनी चोरलेला असून यामध्ये शंभर किलो तांब्याची तार आणि चाळीस लिटर ऑइल असा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला असून या अज्ञात चोरट्याने विरोधात भारतीय विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम एकशे छत्तीस प्रमाणे Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शहरातील आणि ग्रामीण भागातील वाढत्या चोऱ्यांमुळे पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. वरील संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास Mahad M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक इक्बाल शेख करत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.